आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये voting machine सोबत VVPAT वापरणार नाही अशी माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिलेली आहे आणि या निर्णयावर विरोधकांनी आक्षेप घेतलेला आहे. या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देणार असल्याची माहिती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते Prashant Jagtap यांनी दिली. त्यामुळे आता हा निर्णय कोर्टाच्या फेऱ्यामध्ये अडकण्याची शक्यता आहे.
नाही, सध्या तरी म्हणजे नाही आहे ते. आणि विशेष करून या इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शनमध्ये VVPAT जे आहेत, VVPAT सुद्धा वापरत नाही, कारण VVPAT वापरणं शक्य होत नाही, कारण की 4 जर आपल्याला निवडून द्यायचे तर 4 वेळा ती बीप वगैरे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. आणि पूर्वीपासून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनमध्ये VVPAT आपण वापरत नाही.
जर राज्य निवडणूक आयोगाकडे VVPAT पुरेशा नसतील तर त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, मतदान घ्यावं, पण VVPAT नसताना मतदान होणे हे एका अर्थी घोळ घालण्याचा प्रकार किंवा गडबड करण्याचा प्रकार आहे. त्याच्यामुळे या निर्णयाला आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी चॅलेंज तर करणार आहोत आणि आमचा संविधानावर सर्वोच्च न्यायालयावर विश्वास आहे. त्याच्यामुळे निर्णय हा महाराष्ट्राच्या जनतेच्या बाजूने होईल या बाबतीत माझ्या मनात शंका नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.